नमस्कार, आपण आता पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय दहावा. चैत्र शुक्ल एकादशी म्हणजे चैत्रातली पहिली एकादशी, हिला कामदा एकादशी असं म्हणतात. आणि हिच्यामुळे काय होतं, ब्रह्महत्येसारख्या पापाचे निवारण करणारी, पिशाच योनीतून सोडवणारी अशी ही एकादशी आहे. हिचे श्रवण पठण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा त्वमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णा, हे वासुदेवा आनंदघना, भक्तिपूर्वक तव चरणा नमस्कार करतो मी. तुझ्या कृपेने आम्हा प्रत श्रवण सौख्य लाभले खचित, तव औदार्य वर्णावया येत शताब्दी अपुरे जाणतो. आता चैत्र शुक्ल एकादशीचे महात्म्यही सांग साचे, सखया तुझ वाचून आमचे कोण पुरवील मनोरथ. कृष्ण वदला धर्मा ऐक, तिथी महात्म्य अलौकिक, त्याविषयी जे कथानक तेच तुझ सांगतो मी. पूर्वी काळी एके दिनी वशिष्ठांची भेट घेऊनी दिलीप राजाने आदर धरुनी व्रतमाहात्म्य विचारिले. म्हणाला भगवन, चैत्र मासात जी एकादशी शुक्ल पक्षात तिच्याविषयी समस्त हकीकत ती सांगावी. थोर जिज्ञासा मम मनी म्हणून प्रश्न केला मुनी, तरी आता आपण कृपा करुनी आसही एक पुरवावी. तै वशिष्ठ प्रसन्न वदन म्हणाले बरवा केलास प्रश्न, एकाग्र होऊनी करी श्रवण विवेचन त्याविषयीचे. चैत्र शुक्ल एकादशी तिथी कामदा नामे प्रसिद्ध जगती, अग्नी वेढतो काष्टाप्रती तेवी जळते जाळते पापाते. आता हिचं नाव काय आहे? कामदा एकादशी आहे ही. कथा श्रवणाची थोर महती, अवघी दुष्कर्मे नष्ट होती, संतती आदी कामनापूर्ती सार्थक नरजन्माचे. प्राचीन काळी पाताळात सुवर्ण रत्नांनी भूषित अशा भोगी नगरात नागवस्ती होती पा. पुंडरीक नामक वरिष्ठ सर्पराजाची सत्ता येत, नित्य त्याची सेवा करत गंधर्व किन्नर अप्सरा. त्याच्या सेवक वर्गात होते एक दाम्पत्य, अपार स्नेह पती पत्नीत नित्य कार्यरत जरी. ललिता अप्सरा गंधर्व ललित उभयता नांदती सौख्यात दोघांच्याही हृदयात बिंब एकमेकांचे. धनधान्य संपन्न सदनात नित्य सुखे संसार करत. धनधान्य संपन्न सदनात नित्य सुखे संसार करत जोडीदाराच्या सहवासात कालक्रमणा आनंदे. एके दिवशी सर्पसम्राट आपल्या अनुचरासमवेत बैसला असता राज्यसभेत इच्छा झाली क्रीडेची. तै मनोरंजन करण्यासी पाचारिले ललित गंधर्वासी. त्याने जाणुनी आज्ञेसी सुस्वर गायन आरंभिले. सभास्थानी करता गायन ललितेचे झाले स्मरण. तेणे गायनात अकारण चुका होऊ लागल्या. आज ललित गंधर्वाचे चित्त थाऱ्यावर नाही साचे स्मरण आपल्या पत्नीचे करीत आहे या समयी. हे गुह्य कर्कोटक नागाने जाणले अंतर्ज्ञानाने. कथन केले रागाने पुंडरीकासी तेदवा. तो प्रमाद येता ध्यानी सर्पराज संतापला मनी. म्हणे कामातुर होऊनी काय चुका करतो हा. कधी विवेका ते टाकून क्रीडेत आणिले विघ्न. याचा धडा घ्यावा म्हणून शाप देता झाला. वदला दुर्बुद्धा तुजप्रती उरली नचे चाड कोणती. गात असता माझ्यापुढती झालास पत्नीवश तू. आता राक्षस होऊनी साचे राक्षस होऊनी साचे फळ भोग या कृत्याचे. क्षुधा शमविण्या मनुष्याचे मांस खाशील यापुढता. वशिष्ठ म्हणाले नृपा ते शाप भोवला गंधर्वा ते. पूर्वस्वरूप जाऊनी त्याते असुरत्व आले पा. अक्राळ विक्राळ देहाकृती बत्तीस कोस तिची व्याप्ती. मान पर्वतासमान होती मुख विवर भयंकर. नाकपुड्या गुहे समान ओठ विस्तार दोन योजन. खदिरांगारयुक्त नयन हातही चार कोसाचे. रूप प्रचंड उग्र अति दर्शने भय दाटे चित्ती. कानी पडता वार्ता ती मूर्छित झाली अप्सरा. निजपतीची दुर्दशा पाहिली तेणे ललिता व्यथित झाली. नाना प्रश्न मनी त्यावेळी निज भविष्य नच कळे. काय करू जाऊ कोठे आता विवंचनेत नुरली स्वस्थता. पतीसमवेत अरण्य प्रांता करू लागली संचार. राक्षस रूप गंधर्वासही नव्हती शांती सौख्य काही. नरभक्षक होऊन पाही पापाचरण करीतसे. आपल्या पतीची अवस्था पाहून ललिता दुःखित रडे रात्रंदिन. हिंडता एकदा सहज म्हणून विद्या विंध्याचली पातली. पर्वत शिखरावर विस्मयकारक परिसर सुंदर मंगलदायक. त्या स्थानी आश्रम येता एक होता ऋष्यशृंगांचा. वणवण करुनी दमलेली परी तेथे येता सुखावली. येथेच कल्याणाचे काही विचार करी अंतरी. मनाने ग्वाही दिली तिजला तत्क्षणी आश्रमी प्रवेश केला. विनयाने त्या मुनीला वंदन केले आदरे. तै पाहुनी त्या अबलेला ऋषिशृंगांनी प्रश्न केला. हे शुभे तू सांग मजला कारण येथे येण्याचे.
हकीकत तुझ्या विषयीची कळू दे मजला एकदाची. तू कोण कन्यका कोणाची सांगे सर्वही सविस्तर. अप्सरा म्हणे हे श्रेष्ठा या देहा ते म्हणती ललिता. वीरधन्वा गंधर्व मम पिता आली पती कारणे मी. शापदोष माथी आला तेने असुरत्वा प्राप्त झाला. दुःख भोगीत त्या सबयाला हिंडत हे वनांतरी. होता सद्गुणी प्रेमळ जरी झाला भयंकर मांसाहारी. त्या अवनीतीने मम अंतरी दुःख वसले अनिवार. आज घडले आपले दर्शन तेने धन्यता येथे येऊन. तरी आपण कृपा करून मार्ग दावा मजलागी. ज्या पुण्याने मम पतीस मुक्ती मिळेल हमखास. सांगा प्रभावी प्रायश्चित्तास मी शरण तुम्हा ते. थोर महिमा सत्स सत्संगाचा तो सुदिनच आला साचा. उलटा फेरा दैवगतीचा सुलटा करा मुनिवरा. अप्सरेचे आर्तवचन ऋषी कळवळले मनोमन. ललितेसी धीर देऊन श्रेष्ठ उपाय सांगितला. म्हणाले चैत्रातील शुक्ल पक्षी येते कामदा एकादशी. व्रत आचरता त्या दिवशी पुरती समस्त कामना. तिथी असे ही मंगलकारक महात्म्य श्रेष्ठ अलौकिक. काय तुझसी सांगतो ऐक करी एकाग्र चित्ता ते. विधीनुसार व्रत करावे ते पुण्य पतीस द्यावे. त्याच्या परमप्रभावे मुक्त होईल गंधर्व. शृंग ऋषीचे वचन ऐकले ललिता चित्त सुखावले. कामदा एकादशीस केले व्रताचरण यथाविधी. अन्य दिनी द्वा अन्य दिनी द्वादशीस मुनिवर्याच्या आश्रमास आळवूनी वासुदेवास केली करुण प्रार्थना. मुखे बोलली संकल्प वचन देवा तुझ्यावर श्रद्धा ठेवून पती उद्धार व्हावा म्हणून व्रत उपोषण केले पा. आता त्याचे पुण्य समस्त अर्पिते ललित गंधर्वाप्रत. त्या प्रभावे पिशाच्यता नष्ट हो मम पतीची. सत्यसंकल्पाचा दाता नारायण वाक्य उच्चर उच्चरिता पुण्य मिळून ललित गंधर्व निष्पाप होऊन दिव्यदेही झाला. राक्षसत्व लयास गेले पूर्वस्वरूप प्राप्त झाले. आदरे वंदुनी विश्व ऋषी पाऊले केली व्यक्त कृतज्ञता. हरिकृपेने भाग्य उजळले उभयता संगतीत रमले. दिव्य विमाने बैसून केले प्रस्थान निजस्थानासी. कामदा एकादशी व्रत त्याचे पुण्य अगणित. प्रयत्ने आचरिता निश्चित भाग्य लाभते त्या नरा. ब्रह्महत्यादी पातके जळती पिशाचत्व महादोष जाती. लोककल्याणास्तव तिथी महती कथन केली नृपवरा. या महात्म्य श्रवण पठनेसाचे फळ वाजपेय यागाचे बोल महर्षी वशिष्ठांचे त्याची प्रचिती आजही. इति श्री वराह पुराणे चैत्र शुक्ल एका एकादशा कामदा नाम्न्या महात्म्य संपूर्णम श्रीकृष्णार्पणमस्तु. तर यांनी वेगवेगळ्या पुराणातून या कथा गोळा केल्यात. कधी वराह पुराण आहे, कधी आता मग मधी भविष्य पुराण चालू होतं, त्याच्या आधी वि विषयोत्तर पुराण झालं, भविष्योत्तर पुराण झालं, असे अनेक पुराणे एकत्र करून या कथा मिळवलेल्या आहेत आणि संग्रहित केलेल्या आहेत. युधिष्ठिर म्हणाला, श्रीकृष्णा वसुदेवा, अरे भक्तिपूर्वक तुला नमस्कार करतो आणि तुझ्या कृपेनेच आम्हाला एवढं सौख्य मिळालं. कशाचं? तर या सगळ्या कथा ऐकण्याचं. तुझं औदार्य किती वर्णावं. तर आता पुढची कथा चैत्र शुक्ल पक्ष एकादशीचं काय महत्त्व आहे, म्हणजे चैत्र महिन्यातल्या पहिल्या एकादशीचं काय महत्त्व आहे ते मला सांग. मग कृष्ण म्हणला, धर्मा ऐक, तिथीचं महात्म्य मोठं अलौकिक आहे. हा, यात एक सुंदर श लाईन राहिली माझी बोलण्याची. धर्म म्हणतो, सखया तुझं वाचून आमचे कोण पुरविल मनोरथ. कृष्णा तुझ्या विना कोण आहे रे, तूच आमचं मनोरथ पुरवू शकतोस सगळं. मग आता कृष्णाने कथा सांगायला सुरुवात केली. पूर्वी एकदा वशिष्ठांची भेट घेऊन दिलीप राजाने मोठ्या आदराने त्यांचं पूजन वगैरे केलं आणि मग त्यांना व्रत महात्म्य विचारलं. म्हणले, भगवान, चैत्र मासात जी शुक्ल पक्षातली एकादशी येते तिच्याविषयी काही हकीकत असेल तर मला सांगा. मग ते ऋषी म्हणाले की राजा, उत्तम प्रश्न केला आहेस आणि मी प्रसन्न वदनानं तुला याचं कथानक सांगतो, ते तू मन एकाग्र करून ऐक. शुक्ल पक्षातली एकादशी, तिला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. तर ही म्हणजे कसं, जसं अग्नी लाकडाला वेढलं अग्नीनं की लाकूड जसं जळतं, तशी तुमची पापं ह्या व्रताने जळतात. आता कसं आहे, ही सगळे दुष्कर्म जातात तुमची. तुम्हाला काय मनात इच्छा असेल, ती कामना असेल, संतती काय असतं, आपल्याला काय पाहिजे असतं, संतती, संपत्ती, सुख, ऐश्वर, आपण यातच घोटाळलेलो असतो. त्या सगळ्या कामना ह्या एकादशा तुमच्या पुरवतात, तुमच्या नरदेहाचं सार्थक होईल. तर प्राचीन काळी पाताळामध्ये अशी सुवर्णरत्नांनी भूषित अशी एक नगरी होती. त्या नगरीचं नाव भोगीनगर. म्हणजे ते पाताळामधली अजून ते छान वेगळी काहीतरी आपल्या पृथ्वीपेक्षा. तिथं नागवस्ती होती आणि पुंडरीक नावाचा तिथला सर्पराजा होता. आता तिथं सर्पराजा म्हणजे मानवीच, परंतु काही वेगवेगळ्या जाती जमाती तसं सर्पराजा. तर गंधर्व, किन्नर, अप्सरा हे सगळे त्याच्या सेवक वर्गात होते. त्याचं सेवा करायचे. काय गंधर्व आणि अप्सरांचं हे काय, गाणं बजावणं, नाचणं, नृत्य म्हणजे मनोरंजन करणं थोडक्यामध्ये. तर त्यांच्या त्या सेवक वर्गामध्ये एक राजाचं एक दाम्पत्य होतं. तर ते अप्सरेचं नाव होतं ललिता आणि गंधर्वाचं नाव होतं ललित. ते पती पत्नी होते. तर दोघांचं एकमेकावर अतिशय प्रचंड प्रेम होतं. म्हणजे एकमेकाच्या हृदयात एकमेकाची छबी होती. व धन धान्य संपन्न, ऐश्वर सु संपन्न असा सुखाने संसार ते करत असत आणि अशी कालक्रमणा चालू होती. एकदा त्या सर्पसम्राटाच्या दरबारामध्ये नृत्यगायन चालू होतं आणि ललित गंधर्व गाऊ लागला चांगल्या उत्तम सुस्वरानी.
पण अचानक त्याला चुका होऊ लागल्या गाण्यामध्ये, कारण त्याचं आपल्या पत्नीचं स्मरण झालं आणि मग त्याचं लक्ष तिकडं वेधलं आणि त्याच्या चुका झाल्या. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी काय सांगितलं आहे, आपल्याला वाटेल हो एवढीशी चूक आहे, एवढा मोठा शाप काय द्यायचा. तर तुम्ही जे पण जेव्हा कृत्य करता ना तर ते मनोभावे तिथेच लक्ष देऊन करा. तुमचं लक्ष दुसरीकडं दिलं गेलं तर तुम्हाला काय भोगावं लागतं हे ते थोडक्यात सांगितलेलं आहे. मग त्याच्या दरबारी कर्कोटक नावाचा नाग आहे. नवनागामध्ये कर्कोटक नागाचं नाव आहे बघा. तर मग तो संतापला आणि त्यानं सांगितलं राजाला की ह्याचं लक्ष बायकोवर गेलंय म्हणून हा सगळं विसरलाय आणि चुकतोय. मग त्याला राग आला राजाला की म्हणे एक काम तुझं नीट नाही, सगळ्या रंगाचा बेरंग करतोस आणि कारण नसताना तू माझ्यापुढे माझा हा अपमान केलास आणि पत्नीला वश झालास, तर भोग आता तुझ्या कृत्याची फळं आणि राक्षस हो तू पृथ्वीवरती जाऊन आणि तुझी भूक भागवण्यासाठी मनुष्याचं मांस खाशील जा. आता त्याला बिचारलं खूप वाईट वाटलं. इकडे बायको पण काय अगदी बेशुद्धच पडली ऐकल्यावरती. बरं, त्या शापाने त्याचं शरीर कसं झालं बघा, वर्णन केलंय. अकराळ विक्राळ देहाकृती मिळाली त्याला. बत्तीस कोस त्या देहाची व्याप्ती होती. आता बत्तीस कोस म्हणजे किती किलोमीटर झाले मला पण सांगता येत नाही, कारण कोस आणि मैलाचा हिशोब आपल्याकडे नाही. पण काय म्हणतात ते भरपूर दहा पंधरा वीस पंचवीस मैलाचं तो शरीर झालं त्याचं. कारण त्याच्या दोन नाक नाकपुड्याच गुहेसारख्या होत्या मोठ्या मोठ्या. त्याची मानच होती पर्वतासारखी मोठी. म्हणजे विचार करा त्याचा देह केवढा असेल बत्तीस कोस म्हणजे. आणि डोळे लाल लाल खदिरांगारासारखे. आपल्या सगळ्या पोथ्यांमध्ये ना लाल भडक डोळ्याला खदिरांगार, खदीर नावाचं जे हे असतं वनस्पती असते ती जळताना तिचा वस्तू लाल भडक होतो, तर तसे ते डोळे झालेले आहेत त्याचे लाल भडक. मग त्याच्यानंतर काय झालं, आता आले दोघं पृथ्वीवरती आणि ती बाई पण आपल्या तर नवऱ्याला कुठे सोडून बायकांना जाता येत नाही ना. मग तो चांगला सुख भोगत असेल तर सुखामध्ये, दुःख भोगत असेल तर दुःखामध्ये. राक्षस झाला तरी बायको गेली त्याच्याबरोबर. ती तिला पण मनाला शांतता स्वस्थता नव्हती आणि त्याला पण नव्हती. आता नरभक्षक झाला होता, माणसं मारून खात होता. आता तिला पण ते काही बघवत नव्हतं, कुठलंही आवडतच नव्हतं, पण करणार काय. ती दिवस रात्र रडायची आणि देवाला प्रार्थना करायची. मग अशीच एकदा ती हिंडत हिंडत विंध्याचलाला गेली. त्या विंध्याचलाच्या वरती पर्वतावरती एक सुंदर असा तिनं आश्रम बघितला. छान आल्हाददायक वातावरण वाटलं तिला की इथंच आपलं काहीतरी कल्याण होईल असं तिला वाटलं. तर तो आश्रम ना ऋषशृंग ऋषींचा वा आश्रम होता तो. तिथं गेली. गेल्या गेल्या त्या आश्रमात तिनं प्रवेश केला आणि विनयाने मुनींना वर्णन के वंदन केलं. मग मुनी म्हणाले की तू इकडं कशी आली शुभानने, माझ्या आश्रमात येण्याचं काय कारण? मग तिनं मला तुझी काय हकीकत असेल ती सांग, कळू दे. मग त्याने तू कोणाची कन्या आहेस, कुणाची कोण आहेस, इथं कशी आलीस? मग ती अप्सरा म्हणाली, वीरधन्वा नावाच्या गंधर्वाची मी मुलगी आहे खरी, पण आता ही माझी गती का झाली? म्हणजे गंधर्वाची मुलगी किंवा गंधर्वाची बायको ही अप्सरा.
तर पतीच्या कारणाने माझी ही गत झालेली आहे. एक शाप आला आमच्या माथी, शापाचा दोष लागला आहे आणि माझा नवरा वनात बिचारा वनांतरी हिंडत आहे, कुठं कुठं आपलं जंगलं अरण्य तुडवत फिरतोय. होता पहिला सद्गुणी होता, प्रेमळ होता, पण आता भयंकर मांसाहारी झाला आहे तो. त्यामुळे मला पण अंतरी खूप दुःख वाटतं सारखं. तर कृपा करून काहीतरी मार्ग तुम्ही दावा की ज्या पुण्याने माझ्या पतीला मुक्ती मिळेल आणि ह्या योनीतून तो बाहेर पडेल. मी तुम्हाला शरण आले. आता सत्संगाचा महिमा चांगला असतो ना, जेव्हा संतांची संगती मिळते तर तो सुदिनच आहे, चांगलाच दिन आयुष्यात आला. आता माझ्या दैवगतीचा फेरा जो उलटा पडला होता तो ऋषीवर तुम्ही सुलटा करा. मग त्या अप्सरेचं वचन ऐकून त्या ऋषीं कळवळले मनोमनी आणि त्यांनी तिला धीर दिला की काळजी करू नको, तुला मी एक उपाय सांगतो की चै चैत्र पक्ष चैत्र महिन्यातील जी शुक्ल पक्षी येईल पहिली एकादशी, त्या एकादशीचं व्रत तू कर. ते व्रत केलंस तर तुझ्या आणि त्या व्रताचं पुण्य तुझ्या पतीला दे, तर तो पती त्यातून मुक्त होईल. मग तिनं ते वचन ऐकलं, त्यांच्या सांगण्यानुसार तिनं तप केलं, आश्रमामध्येच केलं ते. एकादशी केली, दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारणं फेडलं आणि देवाला अगदी आळून आळून पांडुरंगा वैकु श्रीकृष्णा वसुदेवा की तुझ्यावर एवढी श्रद्धा ठेवून मी व्रत केलं आहे, आता हे जे पाणी आहे पुण्याचं, कालचं जे व्रत केलं त्याचं, तर माझ्या पतीचा उद्धार व्हावा आणि त्याची राक्षस योनी जावी असं म्हणून तिनं ते आपलं पाणी सोडलं, हातावरती संकल्प केला. या सत्यसंकल्पाचा दाता नारायणा तूच आहेस असं वाक्य उच्चारलं. त्याबरोबर त्या संकल्पाचा प्रभाव असा झाला की ललित गंधर्व इकडे त्याचा राक्षस देह नष्ट झाला आणि तो दिव्य देही गंधर्वासारखाच पुन्हा झाला. राक्षसत्व सारे लयास गेले, पूर्वस्वरूप त्याला प्राप्त झाले. मग तो ऋषींच्या आश्रमात आला, आदरान त्यांचे चरण वंदन केले उभयतानी आणि काय दिवस राहिले ते ऋषींच्या संगतीमध्ये. हरिकृपेने भाग्य उजळलं. शेवटी दिव्य विमाना विमानात बसून आपल्या ठिकाणी त्याने प्रस्थान केले. म्हणजे पाताळी जायला पण विमान लागत होतं. आता हे पाताळीचं राज्य आहे की नाही म्हणून मी बघत होते आता ह्या कथेत विमान आहे का, आता आहे. म्हणजे विमानानं तिथंही जाण्याची तेव्हा आपल्याकडे सोय होती. मग अशा रीतीने ह्या अध्यायी तर कामदा एकादशीचं महात्म्य सांगून संपलेलं आहे. आणि हे ऐकल्याने वाचल्याने पुण्य काय आहे, वाजपेय नावाचा एक यज्ञ आहे, तो यज्ञ केला तर त्याचं पुण्य तुम्हाला ह्या अध्यायाच्या वाचनाने मिळेल. आणि वराह पुराणातून ही कथा घेतलेली आहे. राजाधिराज श्रीकृष्ण महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. जगद्गुरु तुकोबा महाराज की जय.